पूर्ण जगभरामध्ये महाराजांची कीर्ती कीर्ती फार मोठी आहे. शिवभक्तांमध्ये आदर फार आहे, परंतु या शिवभक्तांचा आदर विचार करता पुतळे इतरही फार मोठे मोठमोठ्या महापुरुषांचे झाले, त्यांच्याबद्दल आदरच आहे आम्हाला महापुरुषांबद्दल. पण शिवरायांचा एवढा मोठा पुतळा आजपर्यंत जगात कुठंच नाही. म्हणजे शिवरायांचे पुतळे फार फार तर चाळीस फुटाचे आहेत. चाळीस फुटाच्या उंचीच्या वरती शिवराय कोणीच बनवलेले नाही. पण हा सुंदर असा पुतळा चारशे अकरा फुटाचा गोद्रे गावामध्ये होतोय. गोद्रे गावाचे या ठिकाणच्या परिसराची आणि पश्चिम भागाची, मग खामगाव असेल, गणेश खिंड असेल किंवा पश्चिम विभागातले सगळे आमचे जे आदिवासी बांधवाचे जेवढी गावं आहेत, इथे फार मोठा प्रोजेक्ट आल्यामुळे हा इथला संपूर्ण परिसर रोजगाराने उभा राहणार आहे, कायापालट होणार आहे. आजच्या तुम्ही रस्त्याचे मुद्दामून फुटेज घ्या आणि मला दोन वर्षांनी सांगायला या की हे सगळं कसं नंदनवन फुललेलं आहे. जसं मी जुन्नर शहराची परिस्थिती आधी पाहिली, ओझरची पाहिली, लेण्याद्रीची पाहिली, गणेशखिंडीची पाहिली, नवत्याचं जे होतं म्हणतात म्हणजे वाईटातून चांगलं काय निर्माण करायचं असतं तर ते ते आपण आपण निर्माण मधल्या काळामध्ये केलं, मागच्या मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस. आणि मला खात्रीने सांगायचं आहे, मोठ्या रोजगाराचा विषय आणि छत्रपतीचा आसमानामध्ये जो या पद्धतीचा पुतळा उभा राहणार आहे हा चौफेर जुन्नरकरांना दिसणार आहे. त्याची उंची, त्यांची कीर्ती. आपण मधल्या काळामध्ये एक नाव बोलवलं होतं की स्टॅच्यू ऑफ म्हणजे टॅगलाईन. पण त्या टॅगलाईनच्या बाबतीमध्ये आमच्याकडे खूप लोकांचे कॉन्टॅक्ट झाले. उद्याच्या बारा जानेवारीला या टॅग लाईनला आपण सगळ्यांसमोर आणणार आहोत. ती टॅगलाईन इंग्लिश आणि मराठी दोन वाक्यामध्ये आपण लिहिणार आहोत. इंग्लिश का, तर परराज्यातून परदेशातून येणाऱ्या माणसाला ती टॅगलाईन इंग्रजीमध्ये सुद्धा वाचता आली पाहिजे, कारण संपूर्ण जगाची भाषा ही इंग्रजी आहे आणि आपली मातृभाषा मराठी आहे. आणि म्हणून मराठी भाषेला सुद्धा आणि इंग्रजी भाषेला एकत्र समोरासमोर त्या टॅगलाईनला ठेवून हा जगापुढे आपण हा सगळा विषय महाराजांचा घेऊन जाणार आहोत. मला दुसरी गोष्ट सांगायची आहे की हा जो पुतळा आहे, बाकीचे पुतळे झालेत संपूर्ण भारतामध्ये मोठमोठे केलेत, मला त्यांना नाव नाही ठेवायचं, पण त्यांनी ते पुतळे उभे केले, त्यांनी मेड इन चायना, चायनावरून सगळी माणसं कारागीर यंत्रणा बोलवून आणि मेड इन चायनाचे त्यांनी प्रोजेक्ट उभे केलेले ते सगळे पुतळ्याचे. पण मी शिव भक्त म्हणून माझ्या संपूर्ण शिवभक्ताचा आदर करून आमची जी वर्किंग कमिटी आहे या ट्रस्टची, त्यांनी निर्णय घेतला धाडसाने. आपल्याला त्रास झाला तरी चालेल, खर्च वाढला तरी चालेल, पण हा स्वदेशी बनावटीचा पुतळा आपल्याला बनवायचा आहे, म्हणजे मेड इन इंडिया. त्यामुळे हे फार महत्त्वाचं पाऊल आपण सर्वांनी उचललंय, कारण राजे आपले या मातीतले, या माणसातले, आणि मग त्यांना आपण मेड इन इंडिया भारताच्या सगळ्या कारागिरांनी त्यांना घडवलं पाहिजे त्यांच्या या संपूर्ण पुतळ्याला. म्हणून हा निर्णय आपण सर्वांच्या माध्यमातून केलेला आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.